मुरबाड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 154/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 205, 331(3), 331(4) प्रमाणे दिनांक 14/4/2025 रोजी दुपारी 4:52 सुमारास घरफोडीचा गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होताच माननीय डॉक्टर डी स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण व जगदीश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी सदर घरफोडीच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार, पोलीस नाईक 580 तडवी, पोलीस नाईक 1408 गावडे, पोलीस नाईक 3444 देवरे यांना सूचना दिल्या. त्यानंतर तपासाचे चक्र सुरू करून मुरबाड पोलिसांनी अवघ्या 2 तासात सदर गुन्ह्याचा छडा लावून गुन्ह्यातील आरोपित भाऊ छगन घुडे यास गुन्ह्यातील गेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन गुन्ह्याचा तपास केला आहे. गुन्ह्यातील आरोपित यांच्याकडून फिर्यादी मेघराज कमलाकर घुडे, राहणार सरळगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांचा गेलेला माल 3,68,100 रुपये किमतीचं सोनं हस्तगत करण्यात आलं असून गुन्ह्यातील आरोपी यास पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक 580 युनुस तडवी हे करत आहे. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, Aaj 24 Taas, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.